कायदेपंडित ज्ञानसागर झाले स्वतः अजरामर. कायदेपंडित ज्ञानसागर झाले स्वतः अजरामर. नाव गाजे बघा जगभर, बाबासाहेब आंबेडकर. नाव गाजे बघा जगभर, बाबासाहेब आंबेडकर. बोली धरणी आणि अंबर, भीम जयंती एक नंबर. बोली धरणी आणि अंबर, भीम जयंती एक नंबर. भीमाच्या कीर्तीचा ज्ञानाय मूर्तीचा गावगाव चौकडे. नांदारी एकीन राहू नका बेकीने, शिकवून गेले धडे. भीमाच्या कीर्तीचा ज्ञानाई मूर्तीचा घाव चौकडे. नांदारी एकीन राहू नका बेकीन, शिकवून गेले धडे. समतावादी तो विद्याधर, क्रांतियुगाचा भीम भास्कर. समतावादी तो विद्याधर, क्रांतियुगाचा भीम भास्कर. नाव गाजे बघा जगभर, बाबासाहेब आंबेडकर. नाव गाजे बघा जगभर, बाबासाहेब आंबेडकर. बोले ही धरणी आणि अंबर, भीम जयंती एक नंबर. बोले ही धरणी आणि अंबर, भीम जयंती एक नंबर. त्या जातीवाद्याच्या त्या मनुवाद्याच्या पोटात दुखतंय बघा. सोहळा पाहून चकित होऊन डोळ्यात खुपतंय बघा. त्या जातीवाद्याच्या त्या मनुवाद्याच्या पोटात दुखतंय बघा. सोहळा पाहून चकित होऊन डोळ्यात खुपतंय बघा. प्रज्ञाशील करुणा कर, त्याची येईन कोणाला सर. प्रज्ञाशील करुणा कर, त्याची येईन कोणाला सर. नाव गाजे बघा जगभर, बाबासाहेब आंबेडकर. नाव गाजे बघा जगभर, बाबासाहेब आंबेडकर.
बोले ही धरणी आणि अंबर, भीम जयंती एक नंबर. बोले ही धरणी आणि अंबर, भीम जयंती एक नंबर. संयुक्त राष्ट्रात देश विदेशात ज्ञानाचे हे प्रतीक. तारीख 14 एप्रिल महिना दिवस हा जागतिक. संयुक्त राष्ट्रात देश विदेशात ज्ञानाचे हे प्रतीक. तारीख 14 एप्रिल महिना दिवस हा जागतिक. विश्वभूषण पदवीधर राजू पंचम सांगतोय खरं. विश्वभूषण पदवीधर राजू पंचम सांगतोय खरं. नाव गाजे बघा जगभर बाबासाहेब आंबेडकर. नाव गाजे बघा जगभर बाबासाहेब आंबेडकर. बोले ही धरणी आणि अंबर, भीम जयंती एक नंबर. बोले ही धरणी आणि अंबर, भीम जयंती एक नंबर. कायदे पंडित ज्ञानाचं सागर झाले स्वतः अजरामर. कायदे पंडित ज्ञानसागर झाले स्वतः अजरामर. नाव गाजी बघा जगभर बाबासाहेब आंबेडकर. नाव गाजी बघा जगभर बाबासाहेब आंबेडकर. बोले ही धरणी आणि अंबर, भीम जयंती एक नंबर. बोले ही धरणी आणि अंबर, भीम जयंती एक नंबर. भीम जयंती एक नंबर. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चैनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.